नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दीपावली येते आणि सगळ्यांच्याच घरी दीपावलीचा फराळ करण्याची गडबड चालू आहे. तर ह्या दीपावलीला namkeenमध्ये हे रिबीनवाली namkeen नक्की बनवा. बनवायला एकदम सोपे आणि इतके अट्रॅक्टिव्ह वाटतात ना, तुम्ही पाहू शकताय किती मस्त. बघितल्यानंतर ना खूप अवघड वाटतात आपल्याला, म्हणजे बनवतात तर नाहीच येणार असं वाटतं, पण इतके सोपे आहेत ना. आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे, तर इथे दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे आणि मस्त कुरकुरीत होण्यासाठी मी इथे तेल टाकलेलं आहे, एक म्हणजे छोटासा एक चमचा. आता हे तेल पूर्ण मैद्याला आपल्याला लावून घ्यायचं आहे. अशा प्र-, अशा प्रकारे हातावर चोळून चोळून पूर्ण मैद्याला आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. सगळीकडे लावल्यानं काय होतं, आपण जे छान अशी रेसिपी बनवू ना इतकी कुरकुरीत होते ना, तर असं अशा प्रकारे अगोदर लावून घ्या तेल आणि त्याच्यानंतरच आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी थोडं थोडं पाणी टाकते आहे आणि ह्याचा गोळा आपल्याला बनवायचा आहे. जास्त पातळ असा गोळा नाही बनवायचा आहे, घट्टसर असा आपला ह्या मैद्याचा जो गोळा आहे ते बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकून छान असा मी गोळा तयार करून घेत आहे. जसं जसं आपण मळत जाऊ ना तसं तसं अशा प्रकारे गोळा तयार होऊन जातो. तर इथे मी अशा प्रकारे मळून घेतलेला आहे, एकदम असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता थोडंसं मी अशा प्रकारे मिक्स करून पाच ते दहा मिनिटासाठी हा गोळा साईडला ठेवणार आहे. पाहू शकताय पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत. अगोदरच्यापेक्षा छान असं मैदा मऊ झालेला आहे आणि थोडंसं ह्याला मळून एक छान असं एकदम मऊ मऊ असं टेक्चर आणून घेऊयात, म्हणजे छान असा आपलं पीठ तयार होईल. पाहू शकताय मळून घेतलेला आहे, किती असं मौसूद असा आपला मैद्याचा गोळा तयार आहे. त्याच्यानंतर इथे कोळपाट घ्यायचा आहे आपल्याला. कोळपाटावर अगदी छोटासा आपल्याला लिंबा इतकं, लिंबापेक्षा अर्धा लिंब्याचं पीठ म्हणाल ना तसं आपल्याला अर्धा लिंबू असतो ना तेवढं पीठ घ्यायचं आहे. हातावर गोल असा करायचा आहे एक बॉल आणि आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे लाटायचं आहे गोल आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला एक अशा प्रकारे एक मध्ये होल द्यायचा आहे, फक्त आपल्याला कळण्यासाठी की हा मधला भाग आहे म्हणून फक्त तेवढाच आपल्याला होल द्यायचा आहे, पूर्ण आतच्या बाहेर नाही काढायचा आहे. त्याच्यानंतर पाहू शकता खालून दोन कट दिलेले आहेत, वरून एक कट दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूने दोन कट आणि इकडच्या बाजूने दोन कट, अशा प्रकारे एकदम सोपा आपल्याला अशा प्रकारे कट देऊन घ्यायचे आहेत. खालून दोन कट, वरून एक कट, त्याच्यानंतर अजून इकडून दोन, इकडून दोन कट, अशा प्रकारे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पाहू शकता इकडला भाग आपल्याला वरती उचलायचा आहे आणि आपल्याला अशा प्रकारे खालचे दोन्ही भाग अशा प्रकारे जोडून टाकायचा आहे. त्याच्यानंतर इकडून आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे. अशा प्रकारे दोन्ही भाग अशा कडा जे आहेत आपल्याला जोडायचे आहेत आणि तो भाग वरती टाकायचा आहे. त्याच्यानंतर जे राहिलेलं आहे ते अशा प्रकारे आपल्याला रिबीनसारखं बांधायचं आहे. तर पाहू शकताय आपले अशा प्रकारे तयार आहे. तर अशाच प्रकारे दुसरंसुद्धा एक बनवून घेतलेलं आहे मी. तर पटापट होतं, काहीच वेळ लागत नाही. जर तुम्हाला एक एक लाटायला थोडा वेळ जात असेल ना, एक मोठी चपाती लाटा आणि कोणताही जरी एक डब्याचं झाकण वगैरे घ्या, त्याच्याने छोटे छोटे सर्कल काढा आणि अशा प्रकारे पटापट करायला घ्या. तर अशा प्रकारे मी भरपूर सारे बनवलेले आहेत, तुम्हाला समजलं नसेल म्हणून मी अजून दाखवते आहे. तर पाहू शकता खालून दोन कट द्यायचे आहेत, आणि बा वरून एक कट द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बाजूने अशा प्रकारे एक दोन दोन कट देऊन घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे बनवायला आता तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला करून घ्यायचा आहे. तो एक आपल्याला अशा प्रकारे वरती उचलायचा आहे आणि खालचे दोन भाग अशा प्रकारे आपल्याला जोडायचे आहेत त्याच्या कडा आणि वरती टाकायचा आहे. त्याच्यानंतर खालचे दोन भाग अशा प्रकारे जोडायचे आहेत आणि तो अशा प्रकारे वरती टाकायचा आहे आणि अशा प्रकारे रिबीन आपल्याला बांधून टाकायची आहे. तर अशाच प्रकारे राहिलं एक जे आहे आता एक लास्ट राहिलेला आहे तो ते सुद्धा मी तशाच प्रकारे आता बनवून घेणार आहे. तर अगदी सोपं आहे, काही जास्त वेळ नाही लागत, झटपट होते. आणि ह्या दिवाळीला काहीतरी नवीन बनवायचं असेल तुम्हाला तर ही रेसिपी नक्की बनवा. वरून तुम्ही चाट मसाला वगैरे म्हणजे टाकू शकता जेव्हा झाली तेव्हा रेसिपी. तर ह्याच्यात मी लाल तिखट वगैरे काहीच नाही टाकलेलं. पाहू शकताय सगळे ते बनवून मी रेडी ठेवलेले आहे. तिकडे बनवते तोपर्यंत मी तेलसुद्धा तापायला ठेवलं होतं. तेल गरम झालेलं आहे आणि भरपूर सारे मी इथे नमकीनचे जे रिबीनचे टा हे आहेत ते बनवून घेतलेले आहेत, पाहू शकताय. त्याच्यानंतर तेल गरम गरम आपल्या तेलामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे आणि एकदम छान दिसतं हे तळल्यानंतर ना मुलं ना खूप आवडीने खातील ही रेसिपी. पाहू शकताय पटापट टाकून घ्यायचं. तुम्ही ना दिवाळीलाच म्हणून नाही, नेहमी पण ही रेसिपी बनवून ठेवू शकता आणि मुलांना चहासोबत किंवा थोडंसं छोटीशी भूक लागली असेल तेव्हा तुम्ही ही मुलांना देऊ शकता. बाहेरचे कुरकुऱ्याचे पॅकेट वगैरे खाण्यापेक्षा ना घरचे घरच्या घरी छान असं बनवून फ्रेश असं मुलांना दिलं ते चांगलंच असतं त्यांच्या शरीरासाठी. तर पाहू शकता इथे मी सग जेवढे मावतील ना तेवढे अशा प्रकारे टाकलेले आहेत. टाकल्यानंतर थोडा वेळ आपल्याला खालून त्याला तळून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अशा प्रकारे कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. पाहू शकताय थोड्या थोड्या वेळाने मी मिक्स करते आणि दुसऱ्या साईडने अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे. एका साईडने छान तळल्यानंतर दुसऱ्या साईडने पल आपल्याला अशा प्रकारे पलटवायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान तळून घ्यायचं आहे. तर अलटून पलटून मी थोडा वेळ अशा प्रकारे मी तळून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवा, जास्त हाय नका करू, म्हणजे छान असं तळेल आतून बाहेरून एकदम कुरकुरीत असं होईल. तर पाहू शकताय मस्त असं कुरकुरीत मी तळून घेतले आणि कलर पण छान येतोय, पाहू शकताय तुम्ही. तर खूप छान असा कलर आलेला आहे, मी तळून घेतलेला आहे. आता बाहेर काढण्याची वेळ आली आहे, तर आता बाहेर काढते याला. पाहू शकताय किती मस्त झालेले आहेत, बिलकुल याचा शेप वगैरे चेंज झालेला नाही आहे. जसा आपण दिला होता याला शेप तशाच तसा सेम आहे. तर पाहू शकताय कलरही किती सुंदर आलेला आहे. तर आता बाहेर काढते आणि राहिलेले जे आहेत ते सुद्धा मी अशाच प्रकारे जे तळून घेणार आहे. तर भरपूर सारे या दिवाळीला तुम्ही बनवू शकता आणि मुलांना देऊ शकता. एकदम छान आणि एकदम अट्रॅक्टिव्ह आहे. मुलांना बघता क्षणी हे ठेवणारच नाहीत, पूर्ण फस्त करून टाकतील. पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसते, एकदम क क्रंची आणि कुरकुरीत झालेला आहे.
माझ्या मुलांना तर खूप आवडली, तुमच्याही मुलांना नक्की आवडतील. ह्या दिवाळीला नक्की अशा प्रकारची रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर एकच नाही, सगळेच शेप जे आहे ते परफेक्ट झालेले आहेत, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि एकदम तुम्हाला फोडून पण दाखवणार आहे, एकदम असं क्रंची कुरकुरीत झालेलं आहे, पाहू शकताय. नक्की ट्राय करा आणि प्लीज माझ्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जा. Bye bye.